हॅलो व्हॉट्सअप गायस, कशा आहेत? एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्याला सुरुवात आहे. खूप दिवसांनी आले ब्लॉग. तर आता आपण रेडी करूया. त्याच्या आधी गणपती बाप्पाचं स्मरण आपण ब्लॉग स्टार्ट करतो. गणपती बाप्पा मोरया. चला जाऊया आपण. जायचं आपल्याला आता कामावर, थोडंसं काम करायचं आहे इथला. <clears throat> पहिले गाईला चारा टाकायचा. तर आपण बघूया, इथं तोडलेला आहे चारा, तो नेऊ थोडासा आधी बघू घालून. तिथं खाल्लं तर ठीक आहे, नाही तर दूध पेंडा आपल्याकडे आहे तर स्टॉक, तो नेऊन टाकू आपण.
कपिला.
या.
नाका चेंबड्या.
ये खा का खा नाही का वाटतं इथे ये. जाऊ मता ये.
पाणी
यो ये तो मारतोय, कधीच हात लावून देत नाही मला.
कंट्रोल.
काय माहिती तिला काय होतंय.
पण मला येते.
तिला हात लावून देते काय? छे छे.
माझी.
त्याला पण हात लावून देत नाही, फक्त पप्पांना हात लावून देत ती, मला पण देत पण थोडा थोडा. हा आता देत नाही, नाही देत, मारते खूप. जाऊ दे, चल बाय बाय.
पाठी कामं करायला जागा कमी पडेल काय कोण आहे?
आता आपण तिकडे जाऊया घरला उचलायला. जाम घाम निघाला. जाऊया घरला जरा बाहेर पडूया आता जंगलमधनं. श्रेयश पडवळ चाललेत. बघूया काय चाललंय. गायला पेंडा भेटलेला आहे चांगले.
कपिला.
कपिला निकल.
हा बघा फोटो एवढा तो. हा बोलतो मी. बरोबर म्हणतो खालवर मला ऐकतो ऐकतो तर आम्हाला पण ऐकतो यार तर तू.
अंडे जर आहे काय?
पाठी नाही, पुढे घाल पुढे.
पार्टी कुठं घालू, कोयती कुठं घालणार?
कोयती कशी येईल त्याची त्यांची. अरे
बापूस.
टाकलास की नाही? अपलोड केलास की नाही? तो नाही केलास का?
नाही.
केल्या पिक्चर झाला तुझा यार एक तासाचा. फेस आहे का? डिलीट केलास तो?
डिलीट झाला.
हा.
डिलीट झाला. व्हिडिओ आहे माझ्याकडं.
म्हणजे पुरी आहे का काय?
पुरी आहे.
घाई जाम करते.
आता का आला?
दोन भागाला.
का आला मग? घ्या आता मला बोलतो.
चला चल, सरबत टाइम.
ए, थांब एक घ्या. हा, घ्या.
बघितलास?
तो कांडे जर बघ, तो बघ.
बघितलास कसा फोडला मी?
ही बघ, ही चप्पल नुसती निघताय, थांब.
बघ कसा फोडला पटकन.
मग.
आणि हा फोडताय.
चला चला, सरबत पियाला.
हा, काय चिनी पाहिजे तशी.
ठेव, सरबत पिऊया चला. एवढा फोडलाय, फ्रेश टाइम.
मग ठेवत नाही आम्ही इकडे आलो की दोघं जण.
आपण आलो कामावर. आपल्याला जायचं होतं शेतावर, मग शेतावर कॅन्सल झाला. गॅरेजला गाडी आली त्याच्यामुळे. तर आता आपण डायरेक्ट आलो कामावर. तर शेतावर जायचा आज कॅन्सल झाला, उद्या जायचं आहे. तर आपण बनवलं छोटासा ब्लॉग, तर नक्की बघा. आपण आज भेटल्याचा पट्टा बिट्टा सगळा काढून घेतला आणि तिकडे थोडीशी गोष्टी बनवायची होती गायची, तर ती काम चालू आहे आता. तर आपण आता हा ब्लॉग एंड करूया, आणखी आता आपण आलोय कामावर. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन एक ब्लॉगमध्ये अशाच. Take care, bye bye.